सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मकर संक्रांती वर्षातील असा एक दिवस जिथे सूर्याचा प्रवास बदलतो, ऋतू बदलतो आणि त्यासोबतच आपल्या जीवनातही सकारात्मकतेचं नवं पर्व सुरू होतं. त्या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देतो. पण या छोट्याशा परंपरेमध्ये इतकं गूढ आध्यात्मिक विज्ञान दडलंय हे अनेकांना माहीतच नसतं. चला आज आपण जाणून घेऊया मकर संक्रांतीला तिळगुळ देण्यामागचं खरं महत्त्व, पुराण, अध्यात्म, विज्ञान आणि संस्कृती यांच्या सुंदर संगमातून. सर्वप्रथम आपण संक्रांती हा सूर्याच्या उत्तराचा पहिला दिवस आहे. सूर्यदेव दक्षिणायन संपवून उत्तरेकडे प्रवास सुरू करतात. पुराणामध्ये म्हणलेलं आहे की हा दिवस देवांचे प्रातःकाल मानला जातो, म्हणजेच नव्या शुभकार्यातील सुरुवात. म्हणूनच स्कंदपुराणात संक्रांतीला केलेलं दान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानलेलं आहे. त्यात तिळाचं दान अत्यंत विशेष आहे. तिळाला काय संस्कृतात तिल पवित्रका म्हटलेलं आहे, म्हणजेच काय तिल हे पवित्र धान्य आहे. स्कंदपुराण, पद्मपुराण आणि नारद पुराण या तिन्ही पुराणामध्ये तीळ स्नान, तीळ होम, तीळ दान आणि तीळयुक्त नैवेद्याला अत्यंत पुण्यकारक म्हणलेलं आहे. तीळ म्हणजे शुद्धता, स्निग्धता आणि दुष्ट शक्तीवर संरक्षण. पितृशांतीसाठी तीळ सर्वात प्रभावी मानलं गेलेलं आहे. आपण संक्रांतीच्या दिवशी तीळ टाकून स्नान करायचं असते. तिळाचं तेल वापरायचं असते. तिळाच्या तेलाला अनन्यसाधारण महत्त्व संक्रांतीच्या दिवशी सांगितलेलं आहे आणि शुभदायक पण आहे. आता आपण गूळ बघूयात. गूळ म्हणजे काय? गोडवा, मधुरता, मैत्रीचं प्रतीक. जीवनातील कटुता दूर करून गोड बोलण्याची ऊर्जा गूळ देतो. हिवाळ्यात शरीराला उष्णता देणं, रक्तशुद्धी करणं, शक्ती वाढवणं हे गूळ अतिशय सहज करतो. हे वैज्ञानिक महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी तीळ प्लस गूळ याचं संयोजन ही एक दिव्य प्रक्रिया मानली गेलेली आहे. तीळ पवित्र देतो, गूळ नात्यामध्ये गोडवा आणतो. म्हणूनच म्हणतात तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा संदेश फक्त बोलण्यातला नाही, हा आपल्या जीवनशैलीचा मंत्र आहे. संक्रांती म्हणजे राग, रुसवे, कटुता संपवून नवे वर्ष प्रेमाने, सौजन्याने सुरू करण्याचा दिवस. आता पाहूया थोडं विज्ञान. हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीरातील उष्णता कमी होते. तिळामध्ये calcium, iron, omega 6 fatty acid, vitamin E भरपूर असतं. हे शरीराला ऊर्जा, स्निग्धता आणि बळ देतं. गूळ काय रक्तशुद्धी करतो, आधी सांगितलेलं आहे, पचन सुधारतो. तीळ प्लस गूळ ही संयुगे ऊर्जा शरीरात त्वरित पोहोचतात. म्हणूनच या दिवशी ही जोड सर्वाधिक फायदेशीर ठरते. आता आपण पुराणानुसार बघूयात.
तिळाने सूर्यदेव प्रसन्न होतात, दारिद्र्य दूर होतं, आरोग्य मिळतं आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर गोड गोड संवाद म्हणजे घरात, नात्यात, मनात सकारात्मकता वाढवतो. तिळाचे आणि गुळाचे आपल्या जीवनामध्ये वैज्ञानिक महत्त्व पण आहे आणि वैज्ञानिक महत्त्व तर आहेच आहेत, आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आहे. कारण आपल्या तिळाशिवाय आपण तीळ म्हणजे काय, प्रेम असतं. तीळ पितृशांतीसाठी, पितृ कोणत्या ह्याच्यासाठी आपण तीळ वापरतो. तर तिळाशिवाय असं कोणतं होतच नाही. आध्यात्मिक म्हणा किंवा कोणतं होम हवन करायचं असलं तर तीळ हे लागतंच आपल्याला. पितृशांतीसाठी तर्पण आहे, पितृतर्पणासाठी तिळाचा उपयोग आपण हा करतोच. आणि गूळ तर हा गोडवा देतो, कारण आपण साखरीपेक्षाही आपण गुळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण गुळ साखरीपेक्षा चांगलं असतं असं आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेलं आहे. तीळ आणि गूळ संक्रांतीला अतिशुभ मानलेला आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान सर्वत्र पोहोचावा. घरात देवभाव वाढवा, नात्यामध्ये गोडवा पसरावा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. संक्रांती हा फक्त सण तर आहेच आहे, त्यासोबत ऊर्जा परिवर्तनाचा दिवस, मनशुद्धीचा दिवस आणि गोडवा आणि प्रकाशाचा दिवस.